हो, अ, नेमकं वडेट्टीवार आता सध्या काँग्रेसमध्ये वारंवार टीका करतात. काय?
नाही, आता असं आहे, गु- आज तर गुढीपाडव्याचा दिवस आहे. सगळ्यांना माझा सल्ला आहे की नवीन वर्ष मराठी माणसाचं एक नवीन वर्षाची आपण सुरुवात करतो. विकासाच्या माध्यमातून, पॉझिटिव्ह विचाराच्या माध्यमातून प्रत्येकाने काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणांनी पाच वर्ष सातत्यानं जनसंपर्क आणि विकास कामं केले, त्याला पुढे नेण्यासाठी ही विकासाची गुढी आम्ही या ठिकाणी उभारत आहे आणि विजय निश्चित आहे. या विजयाच्या माध्यमातून केलेल्या कामाची कामाची पावती ही खऱ्या अर्थानं गुढीच्या माध्यमातून मिळणार आहे आम्हाला. सगळ्यात उंच गुढी आम्ही अमरावतीमध्ये या ठिकाणी उभारलेली आहे. आणि मला असं वाटतं की जे टीका टिप्पणी करतात त्यांना मला सांगणं आहे की एखाद्या विषयावर टीकी टीका टिप्पणी करताना त्याचा स्तर घसरला नाही पाहिजे. आपल्या मर्यादामध्ये राहून प्रत्येकाने बोललं पाहिजे. कोण कशामुळं आलं, कोणी काय केलं, त्यापेक्षा जनतेच्या हृदयामध्ये काय, आज जनतेच्या हृदयामध्ये मोदीजी आहे. मोदीजींच्या कर्तृत्व जे आहे ते जनता त्याला स्वीकारत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणांचं जे कर्तव्य आहे, कर्तृत्व जे आहे ते अमरावती जिल्ह्याची जनता त्याला पूर्ण स्वागत करत आहे. तर कर्तृत्वातून माणूस ओळखला गेला पाहिजे, नुसतं बोलून काही मिळत नाही. बोलल्यापेक्षा आपलं कर्तृत्व काय आहे, आपण काय बोलतो, काय करतो, आपली किती किंमत आहे ते तपासली पाहिजे, मग बोललं पाहिजे.
अजून तुम्ही म्हणाले की भाजपच्या एक कार्यकर्ता आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे, मजबूत झाला पाहिजे. बावनकुळे म्हणाले होते की नवनीत राणाच एक दिवस रवी राणा आदेश देतील आणि आपल्या पक्षात घेतील. कसं बघा?
मी आपल्याला एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं आहे.